लय मस्त आहे मोबाईल. इकडून जायचं ना?
ते मिठू और
ते आहे ना, ते पाणी येते घरी. हो, चल बेटी.
Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आज जवळपास 8 दिवसाच्या गॅपनंतर मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत पोस्ट करत आहे. व्हिडिओ कुठला आहे, काय आहे ते तुम्हाला व्हिडिओचं टायटल, थंबनेल पाहून लक्षात आलंच असेल. तरीही पुन्हा एकदा मी सांगते की आम्ही गेलेलो होतो त्र्यंबकेश्वरला दर्शन वगैरे करण्यासाठी. तर तिथले काही क्लिप्स वगैरे मी घेतलेल्या होत्या 3-4 दिवसाच्या, तर त्याच मी सर्व एकत्रित व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर आम्हाला निघायचं होतं 4च्या दरम्यान, तर त्यामुळे मी काय केलं, शुक्रवारी जाणार होतो आम्ही आणि शुक्रवारी माझा असतो वैभवलक्ष्मी मातेचा उपवास. तर मग आता पूजा वगैरे केल्याशिवाय तर काय मला जाता येणार नव्हतं. त्यामुळे मी काय केलं, 3च्या दरम्यानच माझी पूजा वगैरे जी आहे ना ती ठेवली, कथा वगैरे वाचून घेतली आणि त्यानंतर ना थोडा वेळ ती पूजा तशीच ठेवली, अर्धा तास सर्वांना प्रसाद वगैरे वाटला आणि त्यानंतर ती पूजा उचलली. कारण आम्हाला जाऊन येण्यासाठी 4 दिवस तरी लागणार होते. म्हटलं 4 दिवस आपली ही पूजा अशीच नको राहायला, तर म्हणून मग मी ती लगेच उचलून ठेवली आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत इथे त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी. आणि जसं आम्ही 4ला इथून निघालो, त्यानंतर 5 वाजता एवढ्या जोराचा पाऊस पालघरमध्ये सुरुवात झाली होती की विचारू नका. पालघरमध्येच नाही तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं 5च्या दरम्यान ना प्रत्येक ठिकाणी ना पावसाला सुरुवात झालेली होती. आणि संध्याकाळी आम्ही पोहोचलेलो आहोत इथे त्र्यंबकेश्वरमध्ये. त्र्यंबकेश्वरमध्ये तर विचारूच नका, सलग 4 ते 5 दिवस एवढा जोराचा पाऊस होता. जोपर्यंत आम्ही तिथे होतो तोपर्यंत पाऊस चालूच होता. एकही दिवस असा थोड्या वेळासाठी का होईना पण विश्रांती जी असते ना ती पावसाने घेतली नाही. संध्याकाळी आल्यानंतर खूप थकलेलं होतं. जेवण वगैरे आम्ही घरूनच घेऊन आलो होतो, तर जेवण वगैरे केलं आणि झोपलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ आहे पहा ही, खूप लवकर आम्ही उठलेलो होतो आणि इथे ना आम्हाला नारायण नागबळीची पूजा वगैरे करायची होती. तर मग जे ब्राह्मण वगैरे असतात ना त्यांच्याच रूम वगैरे दिलेले असतात, तर तिथेच आम्ही थांबलो होतो. जेवण वगैरे पण त्यांच्याकडूनच आपल्याला असतं. तर सकाळची वेळ आहे पहा, किती छान वातावरण झालेलं आहे आणि छोटे छोटा पाऊस जो आहे ना तो पण यायला सुरुवात झालेली होती. माझ्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे एवढा चांगला नाही आहे, त्यामुळे मी काय जास्त झूम करून तुम्हाला नाही दाखवू शकत, एकदम छान क्लिअरिटी वगैरे नाही आहे, त्यामुळे जास्त व्यवस्थित शेअर नाही करू शकत. तर ही आहे आमच्या रूमची गॅलरी आणि ही होती एक छोटीशी आमची रूम, ज्यामध्ये आम्ही सर्वजण संध्याकाळी थांबलेलो होतो. तर बऱ्यापैकी सर्वजण आता उठलेलो आहोत. आता इथून आम्ही ना जाणार आहोत कुंडावरती.
कुंडावरती जाऊन थंड पाण्यामध्ये आंघोळ वगैरे सर्व करून पुन्हा रूमवरती येऊन आम्हाला तयारी वगैरे पण करायची होती पूजेला जाण्यासाठी आणि सकाळी लवकर पूजा होती. तर मग त्यानंतर आम्ही कुंडावरती गेलो, सर्वांनी आंघोळ्या वगैरे केल्या आणि घरी आलो, तयारी वगैरे केली. आणि आता सकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकतात बऱ्यापैकी उजडलेलं आहे. हा जो टायमिंग आहे ना 7:45 8चा टायमिंग होता, तर तेच मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. बऱ्याच लोकांना आता दर्शनासाठी पण जात आहेत आणि बाहेरचं वातावरण अशा पद्धतीचं आहे. आमची जी गॅलरी होती ना, जी रूम आम्हाला दिलेली होती, त्यामधून जो हा व्ह्यू येत होता ना, तर तो व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इथे समोर ना एक टेकडीवरती ना खूप उंचावरती एक मंदिर पण आहे, पाहू शकतात तुम्ही इथं. इच्छा होती जाण्याची पण एवढा वेळ नाही भेटला, कारण 4-5 दिवस सलग त्र्यंबकेश्वरमध्ये ना पाऊसच सुरू होता. त्यानंतर इथं समोरच एक हॉटेल होतं, तर जेवण वगैरे आपल्याला सर्व ते देतात, पण चहा वगैरे आधीमध्ये काही खायचं असेल तर ते आपल्याला आपल्या पैशाने घ्यावं लागतं. तर मग इथं आम्ही चहा वगैरे घेतला आणि जोपर्यंत पूजा वगैरे होत नाही तोपर्यंत आपल्याला उपवास ठेवायचा असतो. तर मग आम्हाला पण सफेद कपडे वगैरे दिलेले होते, तर त्यांच्याकडूनच घेतलेले आम्ही हे कपडे. तर मग ते घातले आणि ज्या कुंडावरती आपण आंघोळ वगैरे करतो ना तिथूनच आपल्याला कलश भरून घ्यायचा असतो. तर ते सर्व घेऊन आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर इथे अशा पद्धतीची पूजा ठेवली होती. अगदी थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जास्त डिटेलमध्ये मी काहीही शेअर केलं नाही. आणि पाऊस पाहू शकता तुम्ही सुरूच होता इथे. आमची पूजा वगैरे 3.5-4 तास पूजा चालली आमची, पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही पुन्हा रूमवरती आलो होतो. तर आमच्या रूमच्या बाजूला ना हा इथं खूप एक मोठा कुंड टाईप होता, पाणी वगैरे गच्च भरून आहे त्याच्यामध्ये आणि ढगं जे आहेत ना खाली उतरलेली होती डोंगरावरती, खूप सुंदर दिसत होतं. तर मग तिथली थोडीशी रेकॉर्डिंग घेतलेली आहे मी, जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. डोंगरावरतून ना जे छोटे छोटेसे झरे असतात ना ते पण वाहत होते, पण कॅमेऱ्यामध्ये ते हवं तेवढं कॅप्चर वगैरे नाही झालेलं. तर मग बस घरी आल्यानंतर येताना पुन्हा आपल्याला कुंडामध्ये आंघोळ करून यावं लागतं. त्यांनी जे दिलेले कपडे असतात सफेद कपडे वगैरे ते धुवून काढावे लागतात, सुकत टाकावे लागतात आणि त्यानंतर मग आपले जे कपडे आहेत ते घालून वगैरे मग जेवायला जायचं असतं. तर त्यानंतर मग 2 वाजता आम्ही दुपारी जेवायला गेलेलो होतो आणि जिथे जेवायला जात होतो ना तिथे जाताना ना हा एक TV वगैरे बसवलेला आहे. तर तिथं जी मंदिरामध्ये पूजा होती ना ती लाईव्ह पूजा इथे दाखवतात. पण दुपारी ना खूप जोराचा पाऊस होता, मोबाईल बाहेर काढून रेकॉर्डिंग घेणं पण मुश्किल होतं. आम्ही रिक्षामध्ये बसून जेवायला गेलो होतो आणि रिक्षामध्ये बसूनच घरी आलो, त्यामुळे मी काही जास्त रेकॉर्डिंग नाही केली. पण संध्याकाळीच्या वेळेस जेव्हा मी जेवायला चाललो होतो ना तर तेव्हाची रेकॉर्डिंग मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. संध्याकाळी इथं आरती वगैरे पण झाली होती, तर पाऊस तर चालूच होता, पण आम्ही थोडा वेळ थांबलो होतो आरतीसाठी. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया.
त्या पाईपातून पाणी येत असणार आहे. हा? गोदावरी.
आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग आम्ही इथे जेवायला आलेलो होतो. जेवणामध्ये तुम्ही पाहू शकतात इथलं जे जेवण आहे खूप सुंदर होतं आणि शनिवार होता तर ह्यांचा उपवास असतो तर त्यांच्यासाठी उपवासाचं पण जेवण होतं. तर इथं जेवण वगैरे केलं, त्यानंतर निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर रस्त्यावरती ना पाहू शकतात एवढं पाणी साचलेलं, खूप पाणी जमा झालेलं आणि जोराचा पाऊस पण सुरुवात झालेली. कसं बसं करून ना आम्ही इथे घरी पोहोचलेलो होतो.
हो चल बेटी.
चला चला. त्यानंतर हा जो दिवस आहे ना तो दुसरा दिवस आहे. तर म्हटलं चला दुसऱ्या दिवशीची जी पूजा आहे ती अगदी थोडक्यामध्ये ना तुमच्यासोबत शेअर करूया. तर एक सोबत 20-20 जोड्या ज्या आहेत ना या पूजेमध्ये बसवल्या जातात. प्रत्येक ब्राह्मणांचे ते ठरलेले ठराविक असतात काही जोडपे वगैरे, तर ते एकत्रच पूजेला ते बसवतात. आमचा जो ग्रुप होता तो 6 जणांचा होता, तर 6 जोडपी जी होती ना ती पूजेमध्ये बसलेली होती. तर चला पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर कुंडामध्ये पुन्हा आम्ही आंघोळ केली. दरवेळेस आपल्याला सकाळी पूजेला बसण्याच्या अगोदर आणि पूजा झाल्यानंतर दोन्ही वेळेस ना कुंडामध्ये जाऊन आंघोळ वगैरे करावी लागते. आणि तिथून मग कसं बसं आम्ही घरी पोहोचलो. पाऊस पाहू शकता तुम्ही, पाऊस चालूच आहे. मध्यंतरी पाहिलं असेलच टीव्हीला वगैरे की गोदावरीला ना पूर्ण पूर आलेला होता. त्र्यंबकेश्वर जे आहे ना हे ठिकाण पूर्ण टेकडीवरती आहे, त्यामुळे इथे दिवसभर कितीही पाऊस पडला तरी तो ना पूर्ण पाणी जे आहे त्याचं वाहून जातं. त्यामुळे इथं असं पूर परिस्थिती निर्माण होत नाही किंवा पाणी वगैरे जास्त साचून राहत नाही. जेवढा काय पाऊस पडतो सर्व वाहून जातो. पण दिवसभर जो आहे ना तो पाऊस असा एक सलग चालूच होता. अगदी थांबला जरी ना तरी फक्त 2 मिनटं 3 मिनटं.
तिकडे या साईडने. ते राजवीर. पलीकडे हो. पलीकडे हो.
आता हा जो दिवस आहे ना तो आहे सोमवारचा दिवस आणि सोमवारी कृष्ण जन्माष्टमीचा उपवास होता, सोबत चौथा श्रावण सोमवार तोही उपवास होता. तर इथं साबुदाण्याची खिचडी, चिवडा वगैरे, केळी असं देण्यात आलेलं होतं. तर मग आम्ही तेच जेवण केलं दुपारी. आणि नारायण नागबळीची जी विधी असते, पूजा असते, ती 3 दिवस असते. तर त्यातला आजचा शेवटचा दिवस होता गणेश पूजन वगैरे, तर ते पण सर्व झालं होतं. आणि मग आम्ही येत होतो जेवण करून घरी. तर येता येताना इथं आलेली होती पालखी.
तो सर्व यात्रेकरू भाविकांकरता सूचना आहे, श्री त्र्यंबक राजांची महापूजा चालू झालेली आहे. तरी कोणत्याही भाविकाने तीर्थाला स्पर्श करू नका. जागा मिळेल तिथे बसून घ्या. आपापली लहान मुले सांभाळा, आपापली वयस्कर माणसे सांभाळा, तिथे पाकिटे सांभाळा. तसेच पालखीजवळ कोणत्याही भाविकाने चप्पल बूट घालून थांबू नका. महत्वाची सूचना आहे, पालखी मार्गामध्ये कोणत्या भाविकांनी वाहने पार्किंग केलेली असतील.
सरांना सांगू का हा मोबाईल पावर आहे मोबाईल मध्ये मला काय आता मंदिरात पैसे टाकतो पालखीत. तिकडनं जाय ना.
तो आला, त्याला फोन केला गेला, आला तो.
चला, ज्याचं दर्शन झालं त्याने बाजूला होतो.
तर दर सोमवारी दुपारी 3 वाजता इथे कुंडावरती ना पालखी वगैरे येते, तिथं आरती वगैरे पूजा वगैरे केली जाते आणि पुन्हा रिटर्न जाते पालखी. आम्ही पालखीचं दर्शन वगैरे घेतलं आणि सोमवारचा दिवस असल्यामुळे ना मंदिरामध्ये खूप गर्दी होती, दर्शन घेणं इम्पॉसिबल होतं. त्यामुळे ना आम्ही, आणि पाऊस पण चालू होता, तर मग आम्ही गेलो होतो रूमवरती. तिथं मग चेंज वगैरे केलं कपडे आणि सर्व आवरून ना थोडासा जेव्हा म्हणजे ज्या वेळेत थोडीशी गर्दी कमी वगैरे होईल अशा वेळेत म्हणजे आम्ही 6, सव्वा सहाच्या दरम्यान घरामधून निघालो होतो. तर इथं रिक्षामध्ये आलो आणि रिक्षामध्ये उतरल्यानंतर ना बऱ्यापैकी आपल्याला चालत जावं लागतं.
गोदावरीचा जो कुंड आहे आणि हे जे त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे यामध्ये बऱ्यापैकी अंतर आहे, खूप अंतर आहे. तर पाऊस पण होता, थोडासा बंद झालेला अगदी काही मिनिटांसाठी. तर मग आम्ही पटपट चालत नाही ते मंदिरामध्ये पोहोचलेलो. आहेतच थोड्याफार तरी, आहे का नाही? एवढ्या उशिरा आलेलो होतो दर्शन घेण्यासाठी, तरी पण मंदिरामध्ये ना बऱ्यापैकी गर्दी झालेली होती. पण फायनली आमचे दर्शन वगैरे सर्व व्यवस्थित झालं. पण अंधार पडल्यामुळे ना जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे मी घेऊ शकले नाही आणि त्यातच पावसाला पण सुरुवात झालेली होती. तर थोडीफार मंदिराची जी रेकॉर्डिंग वगैरे घेतलेली आहे ना मी, ती तुमच्यासोबत पुढे मी शेअर केलेली आहे. तर हा आहे मंदिराचा मेन गाभारा. इथे समोरच तुम्ही पाहू शकतात खूप मोठं झुंबर वगैरे लावलेलं आहे आणि खूप मोठं ना गोलाकार हे मंदिर आहे. इथे ना अभिषेक वगैरे करण्यासाठी लोक सर्व बसले. आता मंदिरात गर्दी खूप असल्यामुळे आतमधलं जास्त मी नाही शेअर करू शकले, तरी पण ठिकठिकाणी ज्या टीव्ह्या वगैरे लावलेल्या आहेत ना त्यामध्ये आपल्याला लाईव्ह दर्शन जे आहे ना ते दिसत होतं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केले. खरं तर आम्ही ठरवलं होतं की सोमवारी सकाळी आपली पूजा वगैरे झाली की दर्शन करून लगेच निघायचं पालघरला रिटर्न येण्यासाठी. पण त्या दिवशी पाऊस वगैरे खूप होता, दुपारनंतर दर्शन होणं पण नामुमकिन होतं, कारण खूप गर्दी असते. शेवटचा सोमवार होता तर त्यामुळे आम्ही संध्याकाळच्या वेळेस दर्शन वगैरे केलं आणि त्यानंतर काय रिटर्न येण्यासाठी बस नव्हती, त्यामुळे आम्हाला सोमवारची रात्र पण तिथंच राहावं लागलं. आणि हा जो दिवस आहे तो आहे मंगळवारी सकाळचा, साधारण 10ची आमची बस होती. तर म्हटलं चला शेवटची आपली कुंडामध्ये ना आंघोळ वगैरे सर्व करून घ्यावी. तर सर्वजण आम्ही इथं कुंडावरती आलेलो होतो. आज काय जास्त कुंडामध्ये गर्दी वगैरे नव्हती आणि पाऊस पण थोडासा थांबलेला होता, विश्रांती घेतलेली होती पावसाने. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ना व्यवस्थित सर्व शेअर करूया. तर त्र्यंबकेश्वरमधील 3 ते 4 दिवसांचा हा एकत्रित व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. आता 10ची बस होती. सकाळी सकाळी आम्हाला खूप भूक लागलेली, तर आम्ही इथं मिसळपाव वगैरे घेतली आणि त्यानंतर गेलेलो होतो घरी. चला भेटूया पुढे एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.